नमस्कार, श्री गुरुदेव दत्त. Welcome back to my YouTube channel. तर कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शेअर केले की नामस्मरण झालं, आठ दिवस आम्ही सगळं म्हणजे व्यवस्थित केलं आणि त्यानंतर ना मी त्यांना कॉल केलो, ते तुम्हाला मी सांगितलेच आहे. त्याच्या पुढं आता काय झालं की अपॉइंटमेंट मिळालं, शेवटी दत्त महाराजांकडे जायची वेळ आली आणि ते गाव ते गाव आहे मोराळे, तासगाव तालुक्यातील आहे आणि सांगली जिल्ह्यातील आहे. मोराळे मोराळे म्हणून गाव आहे. तिथं जे भालचंद्र काका आहेत त्यांचा म्हणजे यूट्यूबवर मला व्हिडिओ आलेला, ते मी बघितले बघितलेले. मग तिथं जायची वेळ आली, अपॉइंटमेंट मिळाली आणि आम्ही गुरुवारी जायला निघालो आणि गेलो तिथे. आणि गेल्यानंतर तिथे आठच्या अगोदर जायचं असतं, म्हणजे अपॉइंटमेंट घेतलेले तर आठच्या अगोदरच जायला पाहिजे. त्यानंतर आठ वाजता आम्ही आठच्या आतच आम्ही तिथे जाऊन पोचलो आणि पोचल्यानंतर तिथं म्हणजे अपॉइंटमेंट म्हणजे खाली म्हणजे ते मंदिर म्हणजे त्यां देव आहे आणि तिथे पाया पडलो आणि त्यांचं प्रबोधनचं जे आहे ते वेगळीकडे ठिकाण आहे आणि जे देवाला म्हणजे दर्शन घ्यायचं ते वेगळीकडं आहे. आणि तिथं दर्शन घेतलं खाली आणि तिथून जे अपॉइंटमेंट असलेले फक्त एकटेच म्हणजे घरातले एकच जण थांबायचं, म्हणजे संतोषदादांना ते दिव्यशक्तीनं ते दिसतंय म्हणजे काय आहे काय नाही. मग माझी आई तिथे थांबली, मग माझी बहीण आणि मी गेलेलो, मग मा आमचे दोन मुलं आम्ही सगळे गेलेलो. मग माझी आई अपॉइंटमेंटला थांबली आणि आम्ही माझी बहीण म्हणजे बाहेर बसली, म्हणजे मुलांना मुलांना आतमध्ये अलाउड अलाउड नव्हतं. मग ती मुलांना घेऊन बाहेर बसली, मी प्रबोधनला बसले. तर प्रबोधन सगळं झालं. प्रबोधन सगळं झाल्यानंतर अकरा साडे अकराला त्यांची ती म्हणजे दत्त महाराजांची आरती चालू होते. मग दत्त महाराजांची आरती चालू झाली. मग मी एकटीच होते, म्हणजे माझ्यासोबत कोण नव्हतंच. मग आरती चालू झाली आणि चालू झाल्यावर म्हणजे ते दिगं म्हणजे नामस्मरण करायला लावतात, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. ते म्हणजे जोरजोरात अंतःकरणातून म्हणजे म्हणावं लागतं, म्हणजे अंतःकरणातून म्हणायचं, जोरजोरात नामस्मरण करायचं. आणि नामस्मरण चालू झालं आणि आरती चालू झालं. आरती चालू झाल्यानंतर ना पूर्ण माझं म्हणजे शरीर पूर्ण असं एकदम गरम व्हायला चालू झालं की मला असे एक वेळ काहीच सुचेना झालं, काय व्हायला लागलं मलाच कळेना झालं.
मग अचानक एकदम म्हणजे आरती जोरातच चालू झाली, माझं मला न कळताच माझी शुद्ध हरपली. म्हणजे एकदम म्हणजे हा डोक्याला हात लावून मी चिरडलेलं माझ्या लक्षात एवढंच आहे. नंतरनं म्हणजे माझी पूर्ण शुद्धच गेली, माझी बॉडी माझ्या कंट्रोलमध्येच नव्हती. मग पुढं काय झालं, माझ्या म्हणजे घरचे तर नव्हतेच, कारण तिथं सांगितलेलंच मी तुम्हाला शेअर करायले. आणि ते मला संचार आला, म्हणजे संचार झाल्यानंतरनं ते स्टेजवर तिथं घेऊन जातात, संचार झालेले तिथं स्टेजवरच असतात. मग तिथं म्हणजे घेऊन गेले आणि घेऊन गेल्यानंतरनं माझ्यासोबत कोणच नव्हतं. मग मग माझी आई अपॉइंट अपॉइंटमेंटला होती, मग माझी बहीण तर बाहेर होती. मग त्यांनी कुणाशी म्हणजे बोलणार, मग ते घरचे कोणच नव्हते, मी एकटीच होते. मग त्यानंतर आरती होईपर्यंत ते काय म्हणजे विचारलेच नाहीत. म्हणजे नंतरनं म्हणजे कोण नव्हतं म्हटल्यावर ते म्हणजे काहीच म्हणजे हे केलं नाहीत. मग ते घ त्यानंतरनं आरती सगळं संपल्यावर मग सगळं म्हणजे संपल्यानंतरनं मग माझी आई आली, मग माझी बहीण आली. तर तिथे सगळे लोकं सांगायला लागले की तुमच्या मुलीला संचार झालेला म्हणून. मग आम्ही म्हणजे सगळं झालं तिथं, सगळं दर्शन घेतलं. मग आम्ही ठरवलं की परत एकदा येऊया. मग माझ्या आईला अपॉइंटमेंटमध्ये दिव्य शक्ती बघून संतोषदादांनी सांगितले की तुमच्या घरात करणी बाधा खूप आहे आणि असुरी शक्तींचं खूप त्रास आहे, असुरी शक्त्या आहेत म्हणून सांगितलेलं. मग ते माझ्यातच होते आम्हाला माहीत नव्हतं. मग एकदम तिथं मला संचार आल्यानंतरच, ते त्रास झाल्यानंतरच कळालं. मग आम्ही काय ठरवलं की परत एकदा येऊया आणि काय म्हणजे काय कशाचं आहे म्हणजे तिथं ते स्टेजवर ते होते सगळं म्हणजे काय काय आहे ते सगळं उलगडा होतेच. मग परत एकदा येऊया म्हणून आम्ही तिथून आलो. मग याच्या पुढं काय काय झालं, परत आम्ही म्हणजे कधी गेलो आणि काय झालं आणि तिथं सं मला संचार आल्यावर काय काय झालं आणि ते सगळं मी पुढच्या ब्लॉगमध्ये सांगते. Bye, take care. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री गुरुदेव दत्त.